हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल Soni Tutorialवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण TYBA PSY सांख्यिकी व मानसशास्त्रीय प्रयोग या बुक्समधून IMP topics बघणार आहोत. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आज आपण घटक क्रमांक आहे 2, मानसशास्त्रीय चाचण्या या बुक्समधून IMP topics बघणार आहोत. सर्जनशीलता. सर्जनशीलता म्हणजे काय आणि सर्जनशीलतेची वैशिष्ट्ये. सर्जनशीलता हा प्रश्न येऊ शकतो परीक्षेच्या वेळेस. सर्जनशीलता म्हणजे काय आणि त्याची वैशिष्ट्ये लिहा. आपल्या मनाच्या भाषेत त्याचं उत्तर लिहायचं आहे. टॉपिक मोठा आहे, मी तुम्हाला वाचून दाखवते, तुम्ही ऐकून मनाच्या भाषेत त्याचं उत्तर लिहायचं आहे. पेपर कोरा ठेवायचा नाही. कमीत कमी एक पेज तरी उत्तर आपण एका प्रश्नाचं लिहिलं पाहिजे. सर्जनशीलता, प्रतिभा, प्रतिभा, नवनिर्माण, निर्मायकता, नवनिर्मिती क्षमता, सृजनशीलता इत्यादी समानार्थी शब्द सर्जनशीलतेत वापरले जातात. नवोन्मेषशालिनी प्रज्ञा, प्रतिभा अशी प्रतिभा किंवा सर्जनशीलतेची व्याख्या केली जाते. ड्रॅव डँडल यांच्या मते नव्याने निर्माण केलेली एखादी कलाकृती किंवा एक संघ अशा कलेचा नमुना ज्यामुळे तयार करता येतो अशा क्षमतेस सर्जनशीलता असे म्हणतात. सर्जनशीलतेत पूर्णपणे नवीन कल्पनांचा जन्म होतो किंवा जुन्या कल्पनांना नवीन रूप दिले जाते. सर्जनशीलता ही एक अभिजात क्षमता असून जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये तिचा प्रत्यय येतो. सर्जनशीलतेची वैशिष्ट्ये. सर्जनशीलता ही एक विचार प्रक्रिया आहे, अंतिम उद्दिष्ट नव्हे. 2. सर्जनशीलता ही नेहमी उद्दिष्टान्वेषी असते. 3. नवनिर्मितीतून संबंधित व्यक्तीला समाधान मिळते तर समाजाचा अनेक दृष्टीने फायदा होतो. 4. सर्जनशीलतेचे स्वरूप शब्द, भाषा, कृती, मूर्त अमूर्त असे काही असू शकते. त्यातूनच अभिजात कलाकृती निर्माण होते. सर्जनशीलतेच्या विकासास पूर्वानुभवाचा बराच फायदा होतो. 6. सर्जनशीलतेत नियंत्रित कल्पनेचा उत्कृष्ट नमुना साधला जातो. आणि सर्जनशील संदर्भात 4 महत्त्वाचे पैलू सांगितले जातात, ते खालीलप्रमाणे. सर्जनशील प्रक्रिया 1, 2 सर्जनशील निष्पत्ती, 3 सर्जनशील व्यक्तिमत्व आणि 4 सर्जनशील वातावरण. सर्जनशील प्रक्रियेचे 4 टप्पे आहेत. पूर्वतयारी, प्रिपरेशन, यात विचारासाठी आवश्यक सामग्री गोळा करणे, यात इतरांचे अनुभव, अन्य माहिती यांचा समावेश होतो. अनुभवातील घटक नवीन रूपाने प्रकट होत असतात. व्यक्तीला काहीच माहिती, अनुभव नसेल तर सर्जनशील विचार निर्माण होणार नाहीत.
नाविन्यपूर्ण घडणार आहे. हे विचार इतके प्रभावी असतात, व्यक्ती आश्चर्यचकित होऊन एकदम उल्लसित होते. उदाहरणार्थ, एखाद्या कवीला अचानक काव्य स्फुरणे, शास्त्रज्ञाला नवीन शोधाची अनुभूती होणे इत्यादी. 4. पडताळा परीक्षण व्हेरिफिकेशन हा आत्मिकतेचा भाग असतो. आपण नवीन निर्माण केलेला संघ कितपत योग्य आहे, सुचलेली कल्पना वास्तवात येऊ शकते काय, या गोष्टी तपासून पाहिल्या जातात. शास्त्रीय शोधाची कसोटी म्हणजे तो शोध प्रत्यक्षात येणे होय. सर्जनशीलतेत विविध क्षमता अंतर्भूत असतात, जसे ओघ फ्लुअन्सी, लवचिकता फ्लेक्सिबिलिटी, मौलिकता ओरिजिनॅलिटी आणि विस्तार इलॅबोरेशन इत्यादी. इथे सर्जनशीलतेचं वैशिष्ट्ये आणि सर्जनशीलता म्हणजे काय तिचे उत्तर संपत आहे. तर पुढच्या प्रश्नासोबत आपण पुढच्या टॉपिकमध्ये भेटू. तोपर्यंत व्हिडिओ ऐकून अभ्यास करीत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून सपोर्ट करा.